नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लेमन राईस. लेमन राईस ही एक साऊथ इंडियन रेसिपी आहे. मला सुद्धा माझ्या मैत्रिणीनेच शिकवली आहे, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करते. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. आपण मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकतो आणि हा भात थंड झाल्यावर सुद्धा तितकाच चांगला लागतो. चला तर मग पटापट फोडणीचं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक छोटा चमचा मोहरी घेतली आहे, थोडेसे शेंगदाणे, थोडे काजू घेतले, मी अख्खे घेतलेत, तुम्ही हवं तर असे तोडूनसुद्धा घेऊ शकता, अख्खे घेतले तरी चालते. आणि इथे मिरच्या घेतल्या आहेत मी पाच सहा, दोन लाल मिरच्या आहेत, एक लिंबू आहे, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, कोथिंबीर आणि इथे मी शिजवलेला भात घेतलाय. चला तर मग कृती बघूया. हे मी कालच नवीन कढई घेतली आहे, त्याला आता स्टिकर वगैरे आहेत. हे आपण डायरेक्ट काढायला गेलो तर ते व्यवस्थित निघत नाहीत स्टिकर. हे बघा, असे काढायला गेलो तर ते निघत नाहीत, त्यामुळे आपण कढईला थोडंसं गरम करायचं आहे आणि थोडीशी कढई गरम झाली की सुरीने किंवा चमच्याने स्टिकर थोडे थोडे उचलायचे आहेत, त्यामुळे ते स्टिकर पटकन निघतात आणि आपल्याला कढई जास्त घासावी नाही लागत. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, मी चालू केले आहे कढई, गॅस चालू केला आहे आणि आता थोडीशी कढई गरम झाली की मी गॅस बंद करणार आहे. कढई आता गरम झाली आहे, मी गॅस बंद केला आहे आणि हे बघा, हे असं सुरीने थोडंसं फक्त लावलं आणि स्टिकर निघाला. आता मी ही कढई धुवून घेते आणि मग आपण लेमन राईसला फोडणी देऊया. इथे मी कढई ठेवली आहे, गॅस चालू केला आहे. आता त्यामध्ये एक तीन चमचे तेल टाकणार आहे. तेल आता चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये फोडणी टाकूया. फोडणीसाठी आता मी याच्यामध्ये पहिले मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण सर्व जिन्नस एक एक करून टाकायचे आहेत. मी आता यामध्ये शेंगदाणे टाकते. दोन लाल मिरच्या, कढीपत्ता, काजू टाकले आणि मध्ये मध्ये मिश्रण हलवत राहण्यात तर कढईला खालून लागून जाईल मसाला. आणि हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतल्या आहेत, तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही चिरून घ्या. हिरव्या मिरच्या टाकले आणि हे मी चणा डाळ आणि उडद डाळ एक दहा मिनटं फक्त भिजवली आणि व्यवस्थित धुवून यामध्ये टाकलेली आहे. उडद डाळ आणि चणा डाळ व्यवस्थित परतून घेणार आहे. काजूला आणि शेंगदाण्यांना मस्त सोनेरी रंग आलाय. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया. अर्धा चमचा हळद टाकते आणि थोडंसं आपण ते मिश्रण हलवून घेऊया. आणि आता मी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आपला भात केवढा आहे तेवढ्या अंदाजाने मीठ टाका. मीठ टाकल्यावरती व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. हा राईस आपण प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतो, कारण आपण यामध्ये कांदा टोमॅटो काहीच टाकलेला नाहीये आणि भात आपण तेलामध्ये परतवलाय, तर हा बराच वेळ टिकू शकतो. आणि आता यामध्ये एक लिंबू आपण पूर्ण पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळताना थोडं काळजी घ्या, नाहीतर त्याची वाफ सगळी आपल्या हातावर येऊ शकते आणि चटका लागू शकतो. आणि लिंबाचा रस टाकून झाला की लगेचच परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपला शिजलेला भात टाकायचा आहे. आणि आपलं सर्व मिश्रण आता व्यवस्थित परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.